फळ उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पुरंदर तालुक्यातीलच व्यापाऱ्यांनी असा फतवा काढला होता की कॅरेटमध्ये न गवत टाकता, न गादी वापरता सीताफळे आणावी. असा फतवा काढल्यामुळे सीताफळ उत्पादकांचं फार मोठं नुकसान होणार होतं. त्यांनी हा प्रश्न ग्राहक कल्याण फाउंडेशन पुरंदर तालुक्याकडं अनेक शेतकऱ्यांनी तक्रार वजा
हे अर्ज कोणाकडे दिले होते तुम्ही?
अर्ज करून पुरंदर तालुका अध्यक्षांकडे दिले होते. अध्यक्षांनी त्याच्यामध्ये तो प्रश्न चर्चेला आणून तो प्रश्न सोडवण्याकरता ग्राहक कल्याण फाउंडेशन पुरंदर तालुका अध्यक्ष आणि कार्यकारिणींनी चांगले प्रयत्न केले आणि त्यांनी व्यापारी आणि सीताफळ उत्पादक यांचा समन्वय साधून तो जो प्रश्न निकाली काढला की तसं त्यांचं म्हणणं अजिबात त्यांनी मान्य न करता जशी पहिली सीताफळे खाली गादी वापरून देण्यात येत होती त्याच पद्धतीने आम्ही देऊ आणि ते व्यापाऱ्यांनी मान्य केलं आणि तो प्रश्न आमचा धसास लागला आणि प्रश्नाची सोडवणूक झाली. बरोबर आहे ना?